नमस्कार मित्रांनो, मी kokan kar sagar आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर कशात एकदम मजेत ना, तर मजेतच राहा. तर आजचा ब्लॉग तुम्ही थंबनेल बघून समजत असेल कशाबद्दल ब्लॉग होणार आहे. तर कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, काल मी गावावरून आलो आजीला घेऊन. तर कारण काय, कारण काल मंगळवारी का आलो, कारण आज बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे. तर आज आज जातोय मी की शिर्डी साईनगर साईबाबांचं दर्शन घ्यायला. तर तुम्ही पण ह्या ब्लॉगमध्ये संपूर्ण बघा. आणि आपला डे वन असणार किंवा डे टू पण होईल, कारण प्रवास बघूया कसा होणार ते आणि मी कुठे फिरणार वगैरे ते पण नक्की समजेल. आणि साईबाबांचं दर्शन मी बोललो कधीपासून घेणार, म्हणजे होतच प्लॅन वगैरे जायचा, फुल प्लॅनिंग वगैरे करून आले तर खूप मस्त. आणि कोणत्या एक्सप्रेसने जाणार आहे ते नक्की तुम्हाला समजेल. तर संपूर्ण हा ब्लॉग बघा कंटिन्यू. तर ट्रेन आहे आपली नऊ चाळीसची, तर संपूर्ण हा ब्लॉग बघत राहा. आणि श्रुत पण आम्हाला म्हणजे श्रुत मला नुसता कॉल करत होता, तर हा बघा.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है।
हा, आणि इकडे त्याचा मित्र वगैरे बसलाय. तर मला पहिला नुसता कॉल करत होता, तू कधी येशील कधी येशील. तर त्याला वाटलंच नव्हतं मी येणार होतो ते. तर असं झालं. तर फायनल आलो तर मस्त की आता वाजलेत स-, स-, पावणे सात झालेत. तिथून साडेसातची लोकल पकडी आणि डायरेक्ट जाईल साडेसात, कारण का पहिलाच दिवस आहे, म्हणजे पहिलाच फर्स्ट टाइम आपलं जायचं, त्याच्यामुळे नवीन वगैरे असल्यामुळे. आणि संपूर्ण माहिती वगैरे आहे तर नक्कीच आहे, संपूर्ण माहिती वगैरे पण थोडी थोडी देत जाईन ह्या ब्लॉगमधून. तर संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू आणि जास्त वगैरे क्लिप नाही, जास्त दाखवत जाईल. तर भेटू मग नेक्स्ट विरारमध्ये, विरारमधून मग दादरला. मित्रांनो स्वागत करतो विरार रेल्वे टेशन. हा बघा विरार रेल्वे टेशन. तर हा प्लॅटफॉर्म नंबर एक वरती आलोय. इथून सात आठ चोवीसचे दाखवते, बघूया इथून असेल तर डायरेक्ट आता भेटू मग दादरला. तो छोटं छोटं बोलत जाईन आणि मग जास्त नेमकं म्हणजे तेच दाखवायचं आहे, शिर्डी यायचं आहे. खूप मस्त वाटतंय, तर नक्की संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. मित्रांनो फायनली जागा भेटलेली आहे आणि ट्रेन नॉर्मली खाली आहे. तर आता इथून दादरला जातो डायरेक्ट. दादरवरून कोणती एक्सप्रेस आहे ते नक्की समजेल. तर मला वाटलं खूप बे-, म्हणजे बसायला वगैरे भेटणार नाही, पण नशीब भेटलं. साडेसात सात चोवीस चोवीसची ट्रेन आहे. तो आता संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू, भेटू मग डायरेक्ट दादरला. मित्रांनो स्वागत करतो दादर रेल्वे स्टेशनला. आणि बघा आपली लागलेली आहे शिर्डीला जाणारी श्री सा-, साईबाबांचं दर्शन घ्यायला. तो Dadar Mumbai Sainagar express one two one three down. तर आता मी पुढे जातोय, बघूया पाठी जनरलला, म्हणजे पाठी जनरलला खूप गर्दी होती, तर पुढे जाऊन बघतोय आणि तुम्हाला पुढचं समोरचं दाखवतो. मित्रांनो एकशे पस्तीस रुपये तिकीट आणि आपल्याला जनरल डब्यामध्ये भेटली जागा, इथे आपली जागा आहे. सो बरा झाला मस्त की. तर Dadar Mumbai Sainagar Shirdi two two one four eight आणि two one two three one down. So असा प्रवास होणार आणि मला बरा झाला. सो इकडे बघा, इकडे मला जनरलची भेटलेली आहे आणि मला बरं झालं. अख्खी ट्रेन पुढे खाली होती नॉर्मल आणि फुल पाठी तर फुल भरलेली. आणि आता नऊ चाळीसला बरोबर इथून सुटणार. सो आपला प्रवास खूप मस्त होणार. तर सर्वांचं स्वागत करतो दादर रेल्वे स्टेशनमध्ये. तर मग तिथे भेटलं ना करायला, खूप मस्त होणार. आणि चौदा नंबर प्लॅटफॉर्म नंबर चौदाला आणि तिकडे तेराला लागलेली आहे कोणती तरी एक्सप्रेस तरी लागलेली आहे, तो नाव नाही आठवत. खूप मस्त प्रवास होणार आहे, तर नक्कीच बघा. तर मला भेटलेले आहे एकशे पस्तीस, मस्त एकशे पस्तीस रुपयात होणार आहे. तर हा आपला डे वन असणार आहे. बघूया तिथे गेल्यावर ते खूप मस्त फिरणार वगैरे, मग डे टू पण होईल. सो जेवढा ब्लॉग आपला होत जाईल ना तेवढं थोडं माहिती वगैरे भेटत जाईल ना तेवढं सांगत जाईल. खूप मस्त प्रवास होणार आहे. आता आणि दादर सेंट्रलला तो प्लॅटफॉर्म नंबर चौदावरती संपूर्ण ब्लॉग बघत राहा, पुढची जर्नी तुम्हाला सांगत. पूर्ण बॉगी पूर्ण खालीच आहे बघा, पूर्ण जनरल. सो माझा नशीब आहे, खूप भारी आहे. मला वाटलं काय म्हणजे खूप म्हणजे गर्दी वगैरे असणार आणि तिकडे शिर्डीला तर खूपच गर्दी असणार, कारण उद्या गुरुवार आहे, उद्या चांगलं साईबाबाचं दर्शन पण होईल मस्त की. तर बघू कसं लवकर होईल कसं काय माहिती. तर पूर्ण खाली भेटली ट्रेन, तर मला उलट बरं वाटलं. तर असाच प्रवास खूप होणार आहे, तर नक्कीच तुम्ही आलात ना तिकडे तर लवकर या, कारण आठ साडेआठला तरी आलात ना तर तुम्हाला जागा वगैरे भेटेल. तर तुम्ही साडेनऊपर्यंत आलात तर तुम्हाला सांगू शकत नाही भेटेल, कारण आज बुधवार आहे आणि मला दादाने सांगितलं मला जो गेला तो तो बुधवारची असते आणि ही आठवड्यातनं फक्त तीनदाच चालते, बुधवार, मंगळवार आणि शुक्रवार. तो मस्त एकदम प्रवास होणार आहे. नक्कीच ह्या ट्रेननी पण व्हिजिट करा. दुसरी एक आहे ती अकरा पंचावन्न सो अकरा पंचावन्नवर सुटते, म्हणजे बारा म्हणजे बारा पकडा, ती सकाळी साडेनऊ वाजता पोहोचते, पण ती लेट आणि ही फास्ट आहे एकदम, म्हणजे बरा झाला. सकाळी चार वाजता आपल्याला ही सोडेल, म्हणजे पावणे चारचा टाईम आहे. तर बघू थोडीफार लेट वगैरे झाली तर तर होईल तेव्हा सांगता नाही. तो मस्त प्रवास होणार तर नक्कीच बघा. साईनगर शिर्डी पूर्ण संपूर्ण ब्लॉग येईल आणि डे वन हा आपला असू शकतो. आणि पुढचं पण एक सांगत आहे ना जेवढी माहिती होईल. तर बोला मग ओम साईराम. आणि असंच ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. आणि नवीन चॅनल असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि घंटी वाजवून ठेवा, बेल घंटी. जसे की जरा सुंदर असा प्रवास करत राहा माझ्यासोबत आणि लास्टपर्यंत जेवढं पुढचं वगैरे माहिती पडेल तेवढं तुम्हाला सांगायचं आहे. कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत. मित्रांनो मला आमचा रायगड जिल्ह्यामधील पालीतला मित्र भेटले, तर दादा तुमचं नाव सांगा आम्हाला. संकेत दादा, तुझं सा समाधान.
समाधान.
आणि तुझं अहो काय?
यश.
यश. तर हे मित्र भेटले, तर असाच प्रवास खूप मस्त आणि आपल्याला असं भेटत जातील. तर आमच्या रायगड जिल्ह्यामध्येच भेटलेत, मस्त की रायगड जिल्ह्यामधल्या. तर खूप सुंदर प्रवास आहे. ते पाचशे जनरलमध्ये बसलेत, मी इकडे पुढे बसलोय. तो नंतर मग शिर्डीला एकदा उतरलो का मग पुढचा मग प्रवास एकदम स्टार्ट, म्हणजे यांच्यासोबत गेलो तर जाईन. ते पण कुठे काय फिरणार ते पण मला माहिती नाही, पण जो मी फिरीन ते तुम्हाला नक्कीच या ब्लॉगमधून दिसेल. आणि असा शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. मित्रांनो आता इकडे इंजिन जॉईन करते साईनगर दादर शिर्डीची एक्सप्रेस, तर ते हे जॉईन करून पद्धतशीर मस्त जाणार. आणि लोको पायलट आहे, लोको पायलट आपण बघूया, Jijau two one two three three Indian railway. तो लोको पायलट मस्त की इंजिनने प्रवास होणार आहे. तर बघूया लोको पायलट कुठलेला आहे. आणि नऊ चोवीस loco pilot two one two one two four nine loco pilot K वीस कल्याण, म्हणजे कल्याणचा येतो इंजिन. असं होणार. तर संपूर्ण हा ब्लॉग बघत राहा, मस्त होणार आहे. आणि इलेक्ट्रिक इंजिन म्हणजे मस्त की, आणि घाट वगैरे जातात लागताना वाटतं, पुणे वगैरे जातात. किती वाजता काय माहिती, आता साडेनऊ वाजलेत. सो बसायला वगैरे मस्त की भेटलंय. तर मित्र पण आता मस्त की भेटलेत. संपूर्ण प्रवास होईल मस्त की झुमझाममध्ये, मस्त की बघत राहा. kokan kar sagar सोबत ब्लॉग कंटिन्यू.
मित्रांनो, फायनली ट्रेन आमची निघालेली आहे झुंजामध्ये मस्त की. तर प्रवास एकदम छान आहे. बोला ओम साईराम. तर मस्त की तसं आता वाजलेत नऊ चव्वेचाळीस झालेत. सो फायनली आता ट्रेन सुटली नऊ चाळीसच्या टाइम आहे. थोडीफार वेळ पण कव्हर करेल किती काय माहिती, पण ही फास्ट आहे, सुपर फास्ट मस्त आहे की. तर चला तर मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. साईबाबाचं दर्शन होईल ह्या तुमचा व्हिडिओ माझ्या माझ्यासोबतच तुमचा आणि तुम्ही हात माझ्यासोबत खूप मस्त आहे की. तर प्रवास मस्त की स्टार्ट होणार आहे आणि झालेला आहे मस्त की. ट्रेननी दिलेलं आहे मस्त की हॉर्न. सो आता पुढच्या पुढचं स्टेशन वगैरे सांगत जाईल किती स्टॉप वगैरे किती नाही आणि किती वाजता वगैरे पोहोचू ते पण. तर लवकर पोहोचून मस्त की दर्शन पण होईल. तर जरा मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू आणि ट्रेन राईट.
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए। मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे।
मित्रांनो, आता पोहोचले ठाण्याला. तो वाजले दहा सव्वा दहा झालेले आहेत. आता थोडी ठाण्याला म्हणजे भरले गाडी थोडी म्हणजे नॉर्मली थोडी आता थांबत आता डायरेक्ट कल्याण स्टॉप असणार. जिथे जिथे थांबेल तिथे तुम्हाला सांगत आहे. हा संपूर्ण ब्लॉग म्हणजे ट्रॅव्हलिंगचा असणार आहे. मग तिथून गेल्यावरती मग डे टू आपला नक्कीच होईल वाटतं मला वाटतं, कारण खूप मोठा ब्लॉग होईल झाला तर म्हणजे एवढा पण नको ब्लॉग मोठा झाला तर मग डे टू डो बनावं लागला आपल्याला. तो हा मस्त की आता इथून ठाण्यावरून सुटेल साडे दहा वाजता आले तो पोहोचायला किती वाजता, तर संपूर्ण ब्लॉग शॉर्टपर्यंत बघा. मित्रांनो, आता प्रवास खूप छान होतोय मस्त की, पण थंडी लागली. तो आता जॅकेट घातलाय मस्त की आपला तो नेहमीचा. तो आपल्याला भेटलेत मित्र वगैरे, आपण लागू शकत त्याकडे एक हातात आणि गार आहे ना आता थोडं लागत चाललंय आता. आणि आता मेन पा किती साडे अकरा वाजलेत. आता मेन कसारा घाट चालू होणार आहे. तो कसारा घाट झाला ना तर खूप मस्त की त्यातून मग थंडी तर खूप अजून लागणार आहे भारी. तर तुम्हाला जास्त दाखवणार आहे, कारण रात्रीची वेळ आहे ना, थोडं जास्त दिसतं नाही, कारण रिस्क पण वाटते फोन बाहेर काढायला. तर आता अजून तीन चार स्टेशन तरी बाकी आहेत, अजून तीन चार का पाच सहा स्टेशन बाकी आहेत. ज्या ज्या स्टेशनवरती स्टॉप राहील त्या त्या स्टेशनवरती तुम्हाला मी सांगितलं. अजून कल्याण वगैरे गेला तर कल्याणवर अजून स्टॉप आला नाही. आता मस्त येईल आणि खूप मस्त वाटतंय. तर समोरचं तुम्हाला नंतर संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. आता आली डायरेक्ट कसारा कसारा रेल्वे स्टेशनला बरोबर पावणे अकरा वाजता. तो आता आपले मित्र वगैरे भेटलेत, पण बिना चपली झाले कारण शूज घातलेले. सो पण बघा नॉर्मलच म्हणजे भरलेले आहे, एवढी काय वाटत नाही. आता कसारा सोडला तर घाट आता जस्ट तुम्हाला बोलेन ते चालू होणार, ते चालू तर कसारा सोडला का घाट वगैरे चालू होतील. तो पावणे बारा वाजता आता आता कसाराला पोहोचले. इकडे खायला वगैरे आता आल्यात, पण आपल्याला तसं पण घेतलंय खायला वगैरे. तो आता पूर्ण कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. फायनली घाट जे थोडंफार दिसलं तर वगैरे दाखवीन. मग डायरेक्ट मग मडवाड वगैरे जंक्शन आहेत अजून अजून तीन चार पाच सहा स्टेशन तरी आहेत अजून. तो किती वाजतील काय माहिती आता मस्त की. तो संपूर्ण ब्लॉग बघत राहा. ट्रेनमध्ये बसले ना तुम्हाला असेच मित्र वगैरे भेटत होते. तर आपल्याला म्हणजे खोपोलीचेच भेटले. सो नाव सांगा मित्रांनो तुमचं. अर्जुन. अर्जुन, तुझं? विशाल भाई. विशाल. विक्की भाई. आणि तुझं? राकेश. राकेश. तर हे अशीच मित्र भेटत जातात, खूप मस्त वाटतं प्रवास करताना. तर आता कसारावरून सोडून आता हॉर्न तर वाजवलं आहे ट्रेननी. आता घाट वगैरे बघायला बघू भेटू द्या. संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू, अशीच मजा येते. शेवटपर्यंत बघत राहा ब्लॉग. इगतपुरीमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर अजून प्रवास आपला खूप बाकी आहे एकदम. तर कसारा घाट वगैरे सोडत आले, इथे थांबले वगैरे पद्धतशीर मस्त की. इकडे फोटोशूट वगैरे ह्यांचं चालू आहे वगैरे मस्त की. आणि आमचे मस्ती प्रवास होणार आहे. तर अजून खूप जायचं पोहोचायचं आहे, कारण आत्ताच वाजले साडेबारा. तर आता वाजले साडेबारा इकडे पोहोचले. तर अजून अजून तीन चार पाच स्टेशन आहेत. नंतर मग फायनली मग पोहोचू आपण शिर्डीमध्ये. तो कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत राहा. आता इगतपुरीवरून जस्ट सुटले. आता थोडीशी पाच पाच मिनिटं दहा मिनिटात थांबली, जास्त करून म्हणजे उतरतो वगैरे नाही. सो आता प्रवास बघत राहा मस्त की, खूप मस्त वाटतंय. म्हणजे आता गारावा तर अजून वाढत वाढत चढत आलाय, कारण डिसेंबर महिना आहे ना, तर अजून मस्त की आता पुढे तर अजून किती थंडी लागेल काय माहिती. सो पोचायला अजून खूप टाईम आहे, म्हणजे अजून तीन तीन चार तास तरी अजून बाकी आहेत. साडे पावणे चार किंवा चार वाजेपर्यंत पोहोचू. पण मस्त एकदम भारी वाटतंय. या एक्सप्रेसने आलो तो फुल मस्त की. तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू, पुढचं वगैरे सांगत जाईल. मित्रांनो स्वागत करतो नाशिकमध्ये. तो नाशिक हा रेल्वे स्टेशन असेल. तो तिकडे इकडून बारी लावले आणि पोराने इकडून तुम्हाला दाखवतो. तर इकडे असं इकडे आलंय. तर आता इथून नाशिकला किती वाजले, बरोबर एक वाजता आले. आता एक एक दोन दोन तीन तीन तास दोन तासामध्ये शिर्डी बस आहे. नंतर मग दुसरा स्टेशन आता अजून आहे एक दोन तीन स्टेशन, तो डायरेक्ट शिर्डीला भेटू, कारण ब्लॉग पण खूप मोठा होईल त्याच्यामुळे तर संपूर्ण ब्लॉग बघत राहा. आता चार्जिंग वगैरे लावतो, नंतर मग भेटेल का माहिती. मग डायरेक्ट रूममध्ये रूम वगैरे बघू काय भेटले तर. मग इथून शिर्डी ट्रेनने हॉर्न हॉर्न दिलेला आहे. तर इथून ट्रेन सुटली, पाच मिनटं फक्त थांबले. तर दुसरा मग जर कुठलं तरी स्टेशन आहे तर नक्की तिथे डायरेक्ट बघू भेटू, आता मग डायरेक्ट शिर्डीमध्ये.
स्वागत करतो शिर्डी साईनगर साईनगर. आणि इकडे बघा फुल धुमाल करत. सो वाजलेत पाव पाव साडेतीन वाजलेत. तो ट्रेनने एकदम मस्तपैकी सोडला आम्हाला आणि सगळ्यांचा जल्लोष बघा एकदम तिकडे चाललेत. तर आपले दादा वगैरे सगळे सोबत आहेत. आता आम्ही इथून जातो रिक्षाला, पहिल्या रिक्षा शेअरिंगसाठी, शेअरिंगनी रिक्षा वगैरे. तो साईनगर शिर्डी तो पोहोचलोय आता अं, साडेतीन. उलट ट्रेननी मस्त आम्हाला लवकर आणलं, पावणे चारचा टाइम आहे, तर आम्हाला साडेतीन वाजता इथं आणलं. तर खूप मस्त प्रवास आहे. तर पहिला जाऊया इथे शेअरिंग रिक्षा वगैरे पकडूया, नंतर मग पुढचं वगैरे बघूया रूमचं. मित्रांनो आता बाहेर एंट्री करताना साईबाबाचा बोर्ड म्हणजे पहिले दर्शन करून स्वतः इथून जातो बाहेर. आणि इकडे बघा इकडे असं आहे आणि इकडे तिकीट वगैरेचा काउंटर वगैरे आहे. सो आता इकडून बाहेर पडूया आणि मग आपली रिक्षा वगैरे शेअरिंगची बघूया. मित्रांनो आता आम्हाला इथून सा- साई संस्थापर्यंत तीस रुपये तिकीट डायरेक्ट काका सोडणार आहेत. मस्त की इथून शेअरिंग रिक्षा आहे, तो इथून भेटलेली आहे. तर मस्त की इथे जाऊ पहिला साई संस्थामध्ये, मित्र पण आहेत म्हणजे पालीतले आहेत. तो मस्त की आता हे इक्रम पण खूप मस्त आहेत. तर भेटू मग डायरेक्ट तिथं रूममध्ये फ्रेश वगैरे होऊ, मग डायरेक्ट दर्शनाला. मित्रांनो फायनली आता आम्ही आलो रूममध्ये. तो रूम तुम्हाला मी खाली गेलो तर नंतर दाखवीन. सो आता नंतर मग ह्या बघा मगाशी तुम्हाला भेटले ना दादा वगैरे ते सगळे. आता किती वाजले, साडेचार वाजलेत. तर इथून आम्ही आता सहा वाज म्हणजे फ्रेश वगैरे होऊन सहा वाजता या लाईनला जाऊ, कारण लाईन वगैरे खूप आहेत. बारा वाजल्यापासून तिकडे माणसं वगैरे उभे आहेत. तर ह्यांना बोललो थोडा आराम करू आणि तुम्हाला सांगेन किती म्हणजे आम्ही मार्गेन केली, पण आम्हाला सहाशे रुपयात रूम पूर्ण भेटले, म्हणजे टेन्शन नाही. तिकडे आता आराम करून मग जाणार लवकर साडेसहा वाजता लाईनीमध्ये उभं राहायला. नंतर मग पुढचं तुम्हाला डे टू तुम्हाला ब्लॉग एपिसोड येईल तो. आणि हा एपिसोड इथंच नंतर जाताना वगैरे संपवतो. ब्लॉग खूप मोठा झालेला आहे, तर नक्कीच मग डे टू बघायला विसरू. तुम्हाला पहिले म्हणजे बाथरूम वगैरे दाखवतो पहिले बघा इकडे. सो आता गरम पाणी आणि असं वगैरे वॉशरूम आहे, हे काच वगैरे इकडे आयना वगैरे पण मस्त भेटलं इकडे वा- म्हणजे बेसिंग वगैरे. सो म्हणजे थोड्या कमती थोड्या किमतीमध्ये म्हणजे मस्त भेटलं, कारण आपला थोडासा संध्याकाळचा रात्री निघाय म्हणजे रात्री निघायचं संध्याकाळी साडेसात वाजता इथून तरी चेकआउट करायचं आम्हाला साडेसात किंवा आठ वाजता, कारण रात्री दहाची ट्रेन आहे, फास्ट हीच आहे रिटर्न. तो संपूर्ण ब्लॉग बघा आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो, म्हणजे खूप मोठा ब्लॉग झाला आहे. आणि एपिसोड टू आपला नक्कीच येईल तो लगेच आता म्हणजे दर्शन वगैरे जाईल ना तो तिकडून स्टार्ट होईल आपला, म्हणजे साईबाबाचं दर्शन, तो एपिसोड टू होईल. ह्या ब्लॉगला इथे एंड करतो. आवडलं तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तो पण ब्लॉग लवकरच येईल, कारण आता हा एंड काय करतो खूप म्हणजे लॉंग झालेला आहे त्याच्यामुळे. सो आता मस्त की आराम वगैरे करतो आणि मग भेटू मग पार्ट टूमध्ये मस्त की झुमझाममध्ये. सो इथंच ब्लॉग लागतो, भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये झुमझाममध्ये. Bye bye.